नमस्कार. आज आपण एका अगदी सामान्य पण तितक्याच त्रासदायक गोष्टीबद्दल बोलणार आहोत, त्वचेला येणारी खाज.
हो, ही समस्या अनेकांना कधी ना कधीतरी नक्कीच जाणवते.
आणि गंमत म्हणजे खाजवल्याने तात्पुरता आराम मिळतो असं वाटतं, पण त्याने मूळ समस्या आणखीनच वाढते, नाही का?
अगदी. उलट जास्त खाजवल्यामुळे त्वचेला इजा होऊ शकते.
हो, आणि मग तिथे संसर्ग म्हणजे इन्फेक्शन होण्याचा धोका असतो, असं आपल्याला मिळालेल्या माहितीत पण म्हटलं आहे.
बरोबर.
म्हणूनच आज आपण काय करणार आहोत, तर याच माहितीच्या आधारे त्वचेच्या खाजेवरचे काही घरगुती उपाय समजून घेणार आहोत.
म्हणजे हे उपाय नेमके कसे काम करतात यावर आपण एक नजर टाकूया.
हो, आणि हे लक्षात ठेवायला हवं की आपली सगळी चर्चा आपल्याला मिळालेल्या या माहितीवरच आधारित असणार आहे.
नक्कीच.
तर सुरुवात करूया एका अगदी सहज उपलब्ध होणाऱ्या गोष्टीने, आपलं खोबरेल तेल.
हम्म.
या माहितीत असं म्हटलंय की त्वचा कोरडी असेल किंवा एखादा कीटक चावल्यामुळे खाज येत असेल तर हे तेल उपयोगी पडू शकतं.
आणि वापरायचं कसं हे पण सांगितलंय का?
हो, दोन पद्धती सांगितल्या आहेत. एकतर म्हणजे जिथे खाज येते तिथे थेट चोळायचं.
अच्छा.
किंवा मग जर जास्त जागेवर खाज असेल तर कोमट पाण्याने अंघोळ करून त्वचा जरा टिपून कोरडी करायची आणि मग तेल लावायचं.
हो, आणि यातला महत्त्वाचा मुद्दा काय माहितीये का? खोबरेल तेल जे आहे ती त्वचेला तो स्निग्धपणा देतं.
म्हणजे मॉइश्चर.
अगदी. त्यामुळे होतं काय की त्वचेचा कोरडेपणा कमी होतो आणि कोरडेपणा हे खाजेचं एक मुख्य कारण असू शकतं.
अच्छा.
तर ही माहिती सांगते की तेल त्वचेतला नैसर्गिक ओलावा टिकवून ठेवतं, त्यामुळे खाज कमी व्हायला मदत होते.
म्हणजे कोरड्या त्वचेसाठी हा एक चांगला उपाय दिसतोय.
हो, एक प्रकारे त्वचेची नैसर्गिक दुरुस्तीच आहे ही.
बरं, पण ज्यांची त्वचा खूप म्हणजे खूपच संवेदनशील असते त्यांचं काय?
हो, हा पण एक महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यांच्यासाठी या माहितीत पेट्रोलियम जेलीचा उल्लेख आहे. ती त्वचेसाठी सौम्य असते आणि सहसा तिचे काही दुष्परिणाम होत नाहीत असंही म्हटलंय. बरोबर.
आणि त्वचेचा मऊपणा टिकवून ठेवायला मदत करते असं दिसतंय.
आणि यात एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट अशी आहे की पेट्रोलियम जेली काय करते तर त्वचेवर एक प्रकारचं संरक्षक आवरण तयार करते.
अच्छा, एक लेअर तयार करते.
हो, साधारण तसं. ही माहिती तेच सूचित करते. हे आवरण काय करतं तर त्वचेतला ओलावा बाहेर जाऊ देत नाही आणि बाहेरचे जे त्रासदायक घटक आहेत त्यांच्यापासून पण त्वचेचं रक्षण करतं.
म्हणजे डबल फायदा.
अगदी. त्यामुळे खाज कमी होतो आणि सतत खाजवल्यामुळे जे नुकसान होतं ते पण टाळता येतं. संवेदनशील त्वचेसाठी हा एक सुरक्षित पर्याय म्हणून यात सुचवला आहे.
म्हणजे आत्तापर्यंत आपण पाहिले ते त्वचेला ओलावा देणारे आणि संरक्षण करणारे उपाय होते.
हो.
पण कधीकधी खाज खूप जास्त असते किंवा अशी जळजळ, दाहकता जाणवते.
हां.
अशा वेळी काहीतरी वेगळे उपाय आहेत का या माहितीत?
बघायला लागेल.
हो, आहेत. लिंबाचा उल्लेख आहे. म्हणजे यात व्हिटॅमिन सी असतं आणि नैसर्गिक ब्लिचिंग गुणधर्म असतात असं म्हटलंय.
अच्छा, लिंबू.
हो, त्यामुळे खाज आणि त्वचेवरची दाहकता कमी होऊ शकते असे या माहितीत दिले.
आणि वापरायचं कसं?
पद्धत अगदी सोपी आहे. जिथे खाज येत असेल तिथे लिंबाच्या रसाचे काही थेंब टाकायचे आणि ते वाळू द्यायचे.
हं. लिंबामध्ये जे सायट्रिक ॲसिड आणि व्हिटॅमिन सी असतं ना, ते त्वचेवरच्या जंतूंना विरोध करू शकतं आणि दाहकता कमी करायला मदत करू शकतं, असा या माहितीचा रोख दिसतोय.
म्हणजे ते अँटीबॅक्टेरियल वगैरे असेल?
असू शकतं, पण अ, एक व्यावहारिक मुद्दा आहे इथे.
हं.
लिंबाचा रस हा ॲसिडिक असतो, म्हणजे आम्लयुक्त.
हं. हो, बरोबर.
त्यामुळे जर त्वचा खाजवल्यामुळे खरचटली असेल किंवा तिथे काही जखम असेल तर लिंबाचा रस लावल्यावर चरचर किंवा जळजळ होऊ शकते.
अरे बापरे.
हो, म्हणजे या माहितीत तसा थेट इशारा नाहीये, पण संवेदनशील त्वचेवर किंवा खरचटलेल्या त्वचेवर वापरताना काळजी घ्यायला हवी, हे नक्की.
हां, खरंच महत्वाचा मुद्दा आहे. म्हणजे त्वचेची परिस्थिती बघूनच उपाय निवडायला हवा.
अगदी.
बर, आता पुढचा उपाय बघूया. हा पण आपल्या स्वयंपाकघरातलाच आहे, बेकिंग सोडा.
अच्छा, खाण्याचा सोडा.
हो, तोच. शरीराच्या एखाद्या लहान भागावर खाज येत असेल तर याचा उपयोग करता येतो असे या माहितीत म्हटलं आहे.
आणि कसं करायचं उपयोग?
त्याची पेस्ट बनवायची, म्हणजे तीन भाग बेकिंग सोडा आणि एक भाग पाणी. ही पेस्ट मिक्स करून त्या भागावर लावायची.
बरं. पण या उपायाच्या बाबतीत माहितीत एक अत्यंत महत्त्वाची सूचना दिली आहे, ज्याकडे दुर्लक्ष करून चालणार नाही अजिबात.
कोणती सूचना?
जर त्वचेवर कापलं असेल किंवा जखम असेल तर बेकिंग सोड्याचा वापर टाळायचा, कटाक्षाने टाळायचा.
ओके, का?
कारण सोडा अशा त्वचेवर खूप म्हणजे खूप जळजळ निर्माण करू शकतो आणि ही सूचना अगदी स्पष्टपणे दिली आहे.
ठीक आहे, म्हणजे जखम नसेल तरच वापरायचा.
हो.
पण समजा खाज एखाद्या लहान भागावर नाहीये, तर पूर्ण अंगावरच पसरली असेल तर?
हां, तर त्यासाठी पण याच माहितीत बेकिंग सोड्याचा उपाय सुचवलाय.
काय करायचं मग?
एक कप बेकिंग सोडा घ्यायचा आणि कोमट पाण्याने भरलेल्या बाथटबमध्ये टाकायचा.
अच्छा.
आणि मग त्या पाण्यात सुमारे अर्धा तास बसायचं किंवा त्या पाण्याने आंघोळ करायची.
म्हणजे पूर्ण बॉडीसाठी बाथ.
बरोबर. इथे प्रमाण महत्वाचं आहे. पेस्टसाठी तीन पॉईंट एक आणि बाथसाठी साधारण एक कप. ही प्रमाण लक्षात ठेवली तर फायदा होऊ शकतो.
आणि हे कसं काम करतं?
बेकिंग सोडा त्वचेचा पीएच स्तर बदलतो असं मानलं जातं, त्यामुळे तात्पुरता आराम मिळतो. अर्थात या माहितीत त्याची नेमकी पद्धत सविस्तर नाहीये.
पण मुख्य म्हणजे?
मुख्य म्हणजे कापलेल्या किंवा जखम असलेल्या त्वचेवर वापरू नये.
हा इशारा सर्वात महत्त्वाचा आहे. पुन्हा सांगतो.
नक्की. स्वयंपाकघरातले उपाय झाले, आता जरा पारंपरिक म्हणजे वनस्पती आधारित उपायांकडे वळूया. तुळशीचा उल्लेख आहे यात.
हो, तुळस तर आपल्याकडे अगदी औषधी मानली जाते.
बरोबर. खाज कमी करण्यासाठी काय करायचं तर तुळशीची पानं थेट त्वचेवर चोळायची.
किंवा दुसरा पर्याय.
किंवा मग पानांचा काढा करायचा, त्यात कापसाचा बोळा किंवा स्वच्छ कपडा बुडवायचा आणि तो खाजेणाऱ्या भागावर लावायचा, असं या माहितीत आहे.
हम्म तुळशीमध्ये युजमान नावाचा एक घटक असतो, ज्यात अँटीसेप्टिक आणि अँटी इन्फ्लेमेटरी म्हणजे दाहकता विरोधी गुणधर्म असतात असं म्हणतात.
अच्छा.
तर या माहितीवरून असं वाटतंय की हेच गुणधर्म खाज कमी करायला आणि खाजवल्यामुळे होणारा जंतुसंसर्ग टाळायला मदत करू शकतात.
हा एक चांगला नैसर्गिक उपाय वाटतोय.
हो, सहज उपलब्ध पण आहे आणि पारंपरिक पण.
आणि अजून एक नैसर्गिक उपाय आहे यात, कोरफड.
एलोवेरा.
हो, याचे तर त्वचेसाठी खूप फायदे सांगितले जातात.
हो ना, या माहितीनुसार कोरफडीमुळे त्वचेतला ओलावा टिकून राहतो आणि त्वचेला एक प्रकारचा थंडावा मिळतो.
आणि वापरायची कशी?
अगदी सोपं. ताज्या कोरफडीचा गर काढायचा आणि जिथे खाज येतले तिथे लावायचा. काही मिनिटं तसाच ठेवायचा.
बरोबर. कोरफडीचा गर हा नैसर्गिकरित्या थंडावा देतो आणि त्वचेला शांत करतो.
हो, हा जो थंडावा आहे त्यामुळे खाजेपासून लगेच आराम मिळू शकतो असं या माहितीत म्हटलंय. आणि त्याचबरोबर कोरफड त्वचेला पाणी पण पुरवते, म्हणजे हायड्रेट करते.
म्हणजे डबल ॲक्शन इथे पण.
अगदी. कोरडेपणा कमी होतो आणि खाज कमी व्हायला मदत होते. म्हणजे तात्काळ आराम पण आणि थोडा दीर्घ परिणाम पण साधण्याचा प्रयत्न दिसतोय.
तर आपण आता खोबरेल तेल, पेट्रोलियम जेली, लिंबू, बेकिंग सोडा, तुळस आणि कोरफड असे सहा घरगुती उपाय पाहिले जे या माहितीत दिले आहेत.
हो.
या सगळ्याचा एकत्रित विचार केला तर काय महत्वाचं वाटतं?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे सगळे उपाय प्राथमिक स्वरूपाचे आहेत. म्हणजे खाजवण्याची जी तीव्र इच्छा होते ना, ती कमी करण्यासाठी हे वापरता येतात.
हो, खाजवण्याऐवजी हे लावलेलं बरं.
नक्कीच, कारण खाजवल्याने त्वचा आणखी खराब होते. त्याऐवजी हे उपाय नक्कीच सौम्य पर्याय आहेत.
पण
पण याच माहितीमध्ये एक अत्यंत महत्त्वाचा इशारा पण दिला आहे. तो म्हणजे जर या उपायांनी काहीच आराम मिळाला नाही किंवा खाज उलट वाढत गेली किंवा काही वेगळीच लक्षणं दिसायला लागली, तर मात्र डॉक्टरांचा सल्ला घेणं गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे.
तर हो, आणि ती वेगळी लक्षणं कोणती असू शकतात याचा पण उल्लेख आहे का यात?
आहे ना, जसं की काही विशिष्ट कपड्यांची ॲलर्जी असणं, उदाहरणार्थ सिंथेटिक कपड्यांची.
किंवा खाण्याची ॲलर्जी.
हो, काही अन्नपदार्थांची ॲलर्जी असू शकते किंवा खाजवल्यानंतर त्वचेचा रंग बदलणं.
अच्छा.
विशेषतः रात्री झोपेत खाज वाढणं किंवा त्वचेवर चट्टे येणं, पुरळ येणं ही लक्षणं गंभीर असू शकतात.
म्हणजे ही धोक्याची घंटा म्हणायची.
अगदी बरोबर.
ही लक्षणं सांगतात की खाजेचं मूळ कारण काहीतरी वेगळं असू शकतं, जे फक्त असे वरवरची उपाय करून जाणार नाही.
म्हणजे एखादा त्वचारोग वगैरे?
बरोबर. एखादा त्वचारोग असू शकतो, गंभीर ॲलर्जी असू शकते किंवा कधीकधी शरीरातल्या एखाद्या दुसऱ्या आजारामुळे पण खाज येऊ शकते.
ओके.
अशा वेळी मूळ कारण शोधून त्यावर योग्य उपचार करणं खूप महत्त्वाचं आहे आणि त्यासाठी डॉक्टरांचा सल्ला हाच योग्य मार्ग आहे, असं या माहितीत स्पष्टपणे सुचवलं आहे.
म्हणजे हे घरगुती उपाय फक्त तात्पुरता आराम किंवा अगदी सौम्य खाजेसाठी आहेत.
बरोबर. गंभीर समस्येवरचा तोडगा नाहीत हे.
तर आजच्या आपल्या चर्चेतून आपण या माहितीच्या आधारावर त्वचेच्या खाजेवरचे काही घरगुती उपाय पाहिले.
हो, खोबरेल तेल, पेट्रोलियम जेलीसारखे मॉइश्चरायझर्स, लिंबू, बेकिंग सोडासारखे थोडे सक्रिय घटक आणि तुळस, कोरफड सारखे नैसर्गिक शांत करणारे उपाय, या सगळ्याची माहिती आपण घेतली आहे.
आणि या सगळ्या उपायांच्या पलीकडे जाऊन मला वाटतं सर्वात महत्त्वाचा संदेश जो या माहितीतून मिळतोय तो हा की आपल्या शरीराकडे लक्ष देणं खूप गरजेचं आहे.
बरोबर.
म्हणजे घरगुती उपायांनी फरक पडत नसेल किंवा ती धोक्याची लक्षणं दिसत असतील तर त्यामागे काय कारण आहे हे शोधणं आवश्यक आहे.
नुसतं लक्षण दाबून चालणार नाही.
अजिबात नाही. मूळ समस्येपर्यंत पोचायला हवं, हाच सल्ला ही माहिती आपल्याला देतेय.
अगदी बरोबर. आणि जाता जाता एक विचार येतो मनात. या माहितीत सिंथेटिक कपडे किंवा काही अन्नपदार्थ यांच्या ॲलर्जीचा उल्लेख आहे, खाजेचं संभाव्य कारण म्हणून.
हो, आहे.
तर काहीतरी लावण्यात नसतं. मग प्रश्न असा उरतो की या घरगुती उपायांच्याही पलीकडे जाऊन आपल्या रोजच्या जगण्यातल्या कोणत्या गोष्टी, म्हणजे आपण कोणते कपडे वापरतो, कोणता साबण वापरतो किंवा अगदी आपण काय खातो, या गोष्टी आपल्या त्वचेच्या आरोग्यावर परिणाम करत असतील.
याचा विचार करणं खरंच खूप महत्त्वाचं ठरू शकतं.
हो ना, यावर विचार करायला ही माहिती नक्कीच जागा देते.